नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास एक प्रकरण सोळावे पाणी स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, काय करावे बरे? जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर, जमिनीच्या उतारावर छोट्या झुडपांचे रोपण करावे. गवताची बियाणे देखील रुजवावी. यामुळे माती वाहून जाणार नाही. बागेत पाणी घालताना हलकेच शिंपडावे. प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. एक, पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावेत? उत्तर, संपूर्ण रस्त्याचे आणि पदपथांचे काँक्रिटीकरण केल्यास पदपथांवर आणि पादचारी मार्गावर मध्यभागी रस्ता किंचित उंच असावा. त्यामुळे पाणी रस्त्याच्या बाजूने निघून जाईल. तसेच रस्त्याच्या मध्ये थोडी भेग टाकल्यास त्यातून पाणी पावसाचे मुरले जाईल. प्रश्न क्रमांक तीन, प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर, दुष्काळात एक, पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते. दोन, शेतीला पाणी न मिळाल्याने पिके करपून जातात. तीन, दुष्काळ पडलेल्या भागातील माणसांना अन्न व पाण्यासाठी स्थलांतर करावे लागते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ. पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर, लहान तलावाची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे चरे खोदणे, गावातील ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे शासन व नागरिक एकत्र येऊन करतात. ई. पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर, पावसाचे पाणी अडवून ठेवल्यामुळे पावसाळ्याच्या काळानंतरही पाणी उपलब्ध होते. अडवलेले पाणी जमिनीत जिरून भूजलाचा साठा वाढतो. विहिरी पाण्याने भरलेल्या राहतात आणि दुष्काळाची शक्यता कमी होते. ई. जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, पावसाळ्यानंतरही पावसाचे पाणी वापरण्यासाठी उपलब्ध राहील अशी सोय करणे याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक चार, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. अ. पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. उत्तर चूक. पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चारच महिने मिळते. आ. शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. उत्तर बरोबर. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.